नमस्कार मित्रांनो, आपण वाईन शॉपच्या बद्दल जो दिव्यांगाचा व्हिडिओ टाकला होता त्या संदर्भात आपण आज व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि तीच माहिती आपण देणार आहोत. गाडीत व्हिडिओ बनवतोय याचा उद्देश असा आहे की मी अजून पण घरी पोहोचलो नाही, त्यामुळे मला जो व्हिडिओ बनवायचा होता ज्या पद्धतीने तसा न बनवताच मी आता तोंडी माहिती तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला ज्याला जी समजेल त्याने ते करावं आणि ज्याला नाही समजलं ते मी कमेंटमध्ये रिप्लाय देऊ शकतो, मला जसा वेळ भेटेल तसा. काही लोकांच्या निगेटिव्ह कमेंट येतात की तुम्ही रिप्लाय देत नाही, फोन घेत नाही. तर मित्रांनो, मला सांगा, तुम्ही जो 15 लाख लोकांपर्यंत नंबर गेला, मी कसं कोणाकोणाला उत्तर देऊ, काय करू? तेवढं थोडंसं आपल्या मागं काम पण असते. दिव्यांगाचे दुसरे पण फोन येतात कामाच्या संदर्भामध्ये आणि माझ्याकडं जिम्मेदारीसुद्धा आहे. मी प्रहार संघटनेचा एक जालना जिल्हा अध्यक्ष आहे आणि त्यानंतर मी मराठवाडा अध्यक्षसुद्धा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा आहे. तर मित्रांनो, आपण आता जे बोलणार आहोत, जो आपला मेन व्हिडिओचा उद्देश आहे तो आहे वाईन शॉपचा. तर हे बघा, आपल्याला ज्या ज्या दिव्यांगाला वाईन शॉपचं लायसन घ्यायचं किंवा बिअर बारचं लायसन घ्यायचं आहे, त्या लोकांनी काय करायचं आहे की सर्वप्रथम तर त्यांना स्वतःची जागा पाहिजे. जर स्वतःची जागा असेल तर त्या जागेचं त्यांना ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, तहसील परिसर असेल, तिथलं NOC घ्यायचं आहे. ना हरकत लागते आपल्याला त्या जागेचं. आणि ना हरकत घेतल्यानंतर आपल्याला ते समोर राज्य उत्पादन शुल्क जे ऑफिस आहे तिथे आपल्याला जाऊन जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं जागेचं पुरावा आणि ना हरकत, त्यानंतर अजून बरेचसे काही डॉक्युमेंट्स आहेत. ते डॉक्युमेंट्स तुम्हाला राज्य उत्पादन शुल्क या ऑफिसला जाणे तुम्हाला गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक राज्य उत्पादन शुल्क ऑफिस आहे आणि एवढा सोपा नाही आहे वाईन शॉपचं लायसन घेणंसुद्धा, कारण की 1972लाच ते लायसन बंद केले होते, परंतु आता शासनाने नवीन लायसनचा सध्या एक बियर बार असेल, लायसन असेल, देण्याची प्रक्रिया सुरू केल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये अजून एक तुम्हाला माहिती देतो की ज्या ज्या लोकांना लायसन घ्यायचं आहे त्यांनी तर सर्वप्रथम विचार केला पाहिजे की 4 ते 5 लाख रुपये याला खर्च आहे. आणि बरेचसे दिव्यांग असे आहेत की त्यांना काही याच्यातले माहिती नाही, परंतु तरी बी मला, दादा मला लायसन घ्यायचं, मला लायसन घ्यायचं. तुम्ही घेणार कसं? त्याला आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली असायला पाहिजे. जर तुमच्याकडे आर्थिक परिस्थिती तुमची थोडीफार व्यवस्थित असेल तर तुम्ही घ्या. मी म्हणत नाही की तुम्ही घेऊ नका, परंतु त्याला तुमची जागा असणं गरजेचं आहे. NOC पण खूप महत्त्वाची आहे. दिव्यांग प्रमाणपत्र तर तुमच्याकडे असेलच, असेल तर ते तुम्हाला लावणं गरजेचं आहे. शेवटचे डॉक्युमेंट्स म्हणून तो लावावं लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या दिव्यांगाला समजत नसेल किंवा कोणाला 200 चौरस फूटची माहिती पाहिजे होती तर ती मी आपण दिलेलीची व्हिडिओ तरी लोकांना समजत नाही. आणि असे भरपूर काही अजून मी व्हिडिओ टाकणार आहे. आता हे व्हिडिओ मी आज टाकल्यानंतर मी उद्यासुद्धा अजून तुमच्या माहितीसाठी एक लेटेस्ट व्हिडिओ टाकणार आहे आणि त्याचे डॉक्युमेंट्सची लिस्टसुद्धा मी आता काय करणार, यानंतर इथून पुढे मी कॅप्शनमध्ये सगळे टाकणार आहे की काय काय डॉक्युमेंट्स लागतात. कारण की कॅप्शनमध्ये टाकल्यानंतर कमीत कमी तुम्हाला समजेल तरी की ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या माहितीबद्दल आपल्याला कॅप्शनमध्ये काय काय डॉक्युमेंट लागतात ते आपण टाकल्यानंतर तुम्ही ते स्क्रीनशॉट मारून ते डॉक्युमेंट्स तयार करून घेऊ शकता. आणि ज्यांना जर वाईन शॉपचा व्हिडिओ जरी अजून मी छोटासा बनवत आहे, कारण की लॉंग माहिती जी आहे ती तुम्ही जाऊन राज्य उत्पादन शुल्क इथे जाऊन तुम्ही घेण्याची गरजेचं आहे. याचे एक जे अध्यक्ष आहेत ते जिल्हा अधिकारी असतात. त्यानंतर याच्यामध्ये जे टीम असते, जिल्हा अधिकाऱ्यानंतर राज्य उत्पादन शुल्क आहे, त्यानंतर जिल्ह्याचे आपले CO आहेत त्या जिल्हा परिषदचे, अशी एक कमिटी आहे. त्या कमिटीनं सर्वांना मिळून ठरवले जाते की आपल्याला लायसन द्यायचं का नाही. तर मित्रांनो, ही एवढं इझिली भेटत नाही. तुम्हाला जर घ्यायचंच असेल तर तुम्ही त्याच्यासाठी अजून एक नियम आहे. तो नियम म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही समजून घ्या. ते डॉक्युमेंट दिल्याशिवाय सुद्धा तुम्हाला भेटणार नाही लायसन. ते डॉक्युमेंट्स म्हणजे समजून घ्या, ते म्हणजे कोणते, ते तर खूप गरजेचं आहे. ते डॉक्युमेंट दिले तरच तुम्हाला तुमची प्रक्रिया पुढे जाईल. आणि ते डॉक्युमेंट्स अजून बी समजून घ्या, ते डॉक्युमेंट्स कोणते समजलं असेल तुम्हाला. हां, ते डॉक्युमेंट्स दिल्यानंतरच तुमचं सगळी प्रक्रिया पुढे होईल. तर प्लीज राज्य उत्पादन शुल्क इथे तुम्ही जाऊन तुमची व्हिजिट मारा आणि तुम्हाला सर्व डिटेल्स डॉक्युमेंट तिथं आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्य उत्पादन शुल्काचे साहेब असतात, त्यांना भेटा. तिथं भेटल्यानंतर काही अडचण आली तर मी आहे, मला तुम्ही नक्कीच व्हॉट्सअप किंवा कमेंटमध्ये मला हे करू शकता, मेसेज करू शकता. तर प्लीज मित्रांनो, जास्तीत जास्त फोन घेणं शक्य नाही, त्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो. कोणाला वाईट वाटलं असेल की फोन करतो पण फोन घेत नाही, त्याबद्दल माफी असावी. 200 चौरस फूटची जी जागा आहे ती मला स्वतः भेटलेली आहे. वाईन शॉपचं सुद्धा मी स्वतः घेतलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मी ज्या ज्या स्वतः गोष्टी घेतो त्याच मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. मला ज्या गोष्टी माहीत नसतात मी ते करत नाही. आणि रिकामटेकडे लोक जे आहेत भरपूर काही, ते मला वाईट कमेंट टाकतात इंस्टाग्रामला. तर त्यांना विनंती आहे, तुम्ही वाईट कमेंट टाकू नका. माझे व्हिडिओ पटत नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्या यूट्यूबच्या आयडीला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्रामची जी आयडी आहे ती Mohan Mundhe 007 या नावाने आहे, तीसुद्धा आपण सेव्ह करून ठेवा, कारण की आपण तिकडं शॉर्ट व्हिडिओ टाकतो आणि इकडे यूट्यूबला लॉंग व्हिडिओ टाकतो. धन्यवाद.